आगामी निवडणुकांच्यासाठी जो मोर्चा आहे तो किंवा जी सभा होती आहे तो करण्यात येणारा स्टंट असल्याची टीका उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी uddhav thackeray यांच्यावर केलेली आहे. यासोबतच uddhav thackeray यांनी देखील राज ठाकरेंना अंधारात ठेवलेलं होतं असं देखील Eknath Shinde यांनी म्हटलेलं आहे. जो माशेलकर समितीचा अहवाल स्वीकारलेला होता त्या मुद्द्यावर Eknath Shinde बोलत होते. तर दुसरीकडे आता मनसेचा आपण हे मनसेचा आनंदोत्सव आपण पाहत आहोत. मनसेचे मुंबईचे अध्यक्ष संदीप देशपांडे यांच्याकडून सध्या हा ताशा वाजवून आनंद व्यक्त केला जातोय. नाच सध्या हा सगळा मनसैनिकांकडून केला जातोय. शिवतीर्थाच्या बाहेर आता मनसैनिक जमलेले आहेत. raj thackeray यांचं अभिनंदन करण्यासाठी हे सगळे मनसैनिक जमलेले आहेत. मनसेच्या पदाधिकाऱ्यांकडून एकमेकांना पेढे भरवून हा आता आनंद साजरा केला गेला जातोय. ज्या पाठीमागचं अर्थात कारण आहे ते म्हणजे हिंदी सक्तीचा जो GR होता तो GR आता सरकारनं रद्द केलेला आहे आणि त्यानंतर आता ठाकरेंचा मोर्चा देखील रद्द झालेला आहे आणि uddhav thackeray यांनी देखील पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका स्पष्ट केलेली होती. तर दुसरीकडे आता मुंबईमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून सध्या हा जल्लोष होताना पाहायला मिळतोय. तेव्हा हिंदीचा सरकारवर कुठून दबाव असल्याचा प्रश्न राज ठाकरेंनी उपस्थित केलेला आहे. सरकारकडून दोन्ही GR रद्द करण्यात आले हे उशीर आलेलं शहाणपण म्हणता येणार नाही असं raj thackeray यांनी आपल्या एक्स पोस्टमध्ये म्हटलेलं आहे. तेव्हा raj thackeray यांनी एक्स पोस्ट करत आत्ताचा जो GR रद्द केलेला आहे त्याबाबतचा जी आपली भूमिका आहे ती स्पष्ट करताना ही सक्ती फक्त मराठी जनतेच्या रेट्यामुळेच मागे घेतल्याचं raj thackeray म्हणतायत. हिंदी भाषेसाठी सरकारवर इतका अट्टाहास का करत होतं असं सरकारनं म्हटलं, यासाठी सरकारवर नक्की कुठून दबाव होता हे मात्र अजून गूढच आहे असं राज ठाकरेंनी म्हटलंय. आपण याबद्दलचे अपडेट जाणून घेऊयात. राजू सोनावणे आपल्यासोबत आहे. राजू, मनसेचं जंगी सेलिब्रेशन पाहायला मिळतंय.
अगदी पाहतो आपण मनसेचं सेलिब्रेशन जे आहे ते सुरू झालेलं आहे. शिवतीर्थाच्या बाहेर हे सेलिब्रेशन सुरू आहे. मुख्यमंत्र्यांनी घोषणा केलेली आहे हिंदी सक्तीची, जे काही शासन निर्णय आहे ते रद्द करण्याची घोषणा केली आणि त्यानंतर जे आहे तो मोठा जल्लोष जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतोय. ढोल ताशांच्या उत्सवात जो आहे तो जल्लोष केलेला आहे. आपल्यासोबत काही पदाधिकारी आहेत, काय सांगाल, तुम्ही जल्लोष करताय?
हा मराठी माणसाचा विजय आहे, महाराष्ट्रातला मराठी जनतेचा विजय आहे आणि सर्व पक्षातील सर्व पक्ष एकत्र येऊन म्हणजे ही एकजुटीची मराठी माणसांनी दाखवलेली आहे, त्यांचा विजय आहे हा.
तुम्ही राज ठाकरेंना भेटलात, काय नेमकं?
साहेबांनी तेच सांगितलं, हा महाराष्ट्रातला सर्व मराठी माणसाचा विजय आहे. हा जो त्यांना प्रस्ताव मागे घेतलेला हा त्यांचा सर्व मराठी जनतेचा विजय आहे.
पण आता 5 तारखेला तुम्ही आंदोलन किंवा जल्लोष असणार आहात?
ती भूमिका राजसाहेब ठाकरे ठरवतील आणि साहेबांकडनं जो आदेश येईल तसा आम्ही पुढे पालन करू.
नक्की पाहतो आपण राज ठाकरेंच्या घराबाहेरची दृश्य आहेत. मुंबईतले अनेक पदाधिकारी जे आहेत ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि जल्लोष जो आहे तो मोठ्या प्रमाणावरती होताना पाहायला मिळतोय. खरं तर सगळे कार्यकर्ते पदाधिकारी राज ठाकरेंना भेटून आलेले आहेत आणि त्यांनी सुद्धा त्यांचं स्वागत केलेलं आहे. दुसरीकडे uddhav thackeray यांनी सुद्धा जे आहे ते या निर्णयाचं जे आहे ते स्वागत केलेलं आहे. एकूणच पाहिलं तर मनसे असेल किंवा शिवसेना ठाकरे गट असेल यामध्ये मोठा जल्लोष जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतोय. संदीप देशपांडे आपल्यासोबत आहेत.
हे श्रेय जे आहे मराठी माणसाचं श्रेय आहे, मराठी माणसाच्या एकजुटीचा विषय आहे.
ही एक पाहता आपण जल्लोष आहे. काही महिला सुद्धा आपल्या सोबत आहेत. काय सांगाल, मोठा जल्लोष होता पाहायला,
हा सगळ्यांचा लढा आहे, नुसता मनसेचा लढा नाही, हा सगळ्या मराठी बांधवांचा लढा आहे आणि त्यामध्ये अगदी आम्ही सक्सेसफुल झालेलो आहोत.
काय सांगाल तुम्ही, मोठा जल्लोष साजरा करताय?